तुम्हाला बारामतीकरांना सांगतो, मला तुम्ही एक्क्याण्णव पासून आमदार केलं, खासदार केलं, तेव्हापासून कधी प्रतिभा काकी आल्या बाहेर? आत्ताच म्हणजे काय नातवाचा पुळका आला मला तर काय कळलं नाही. जर एक एक मिनिट एक मिनिट जर मी खाताडा पेताडा काही गंजाडी पिंजाडी असतो तर गोष्ट वेगळी. त्यानं वाटोळं केलं बारामतीचं, ही फार बाद झालेला आहे. आता ह्याच्या हातात बारामती ठेवली तर फार बारामतीची ही वाटच लावेल, असं काही असतं तर गोष्ट राजेश बरोबर आहे, बरोबर ना? आता मी तुमच्याकडं मत मागायला आलो त्यावेळेस मी पहिल्यांदा विकास सोसायटीचा पंच झालो, मग तिथं चेअरमन झालो, मग नंतर आमच्या साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो, नंतर बारामती तालुका दूध संघात बसायला सत्याऐंशी ला सुरुवात केली. चार वर्ष मी काम करत राहिलो आणि त्याच्या आधी तर मी चौऱ्याऐंशी ला बारामती आपल्या छत्रपती कारखान्याचा संचालक झालो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.